एस ट्वेंटी सेवन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवसाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका गार्डन हाती मोल्ला येथे झेंडावंदनचे कार्यक्रम उत्साहात साजरा सव्वीस जानेवारी म्हणजेच भारताचा प्रजासत्ताक दिन यंदा संपूर्ण भारत संपूर्ण भारत देशात सदुसष्टवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला एकोणीसशे पन्नास साली याच दिवशी भारताची राज्यघटना लागू झाली यासोबतच देशाचा विकास आणि प्रगतीसाठी कायदे लागू करण्यात आले होते प्रजासत्ताक दिवस हा आपण सर्वांसाठी राष्ट्रीय उत्सव आहे आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून झेंडा वंदन मंच वसई हत्तीमोल्ला येथे ध्वजारोहण समारोह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला झेंडा वंदन मंचचे संस्थापक अध्यक्ष तसेच कार्यक्रमाचे आयोजक शाहिद भाई शेख उर्फ मुन्नाबाई यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आले सदर कार्यक्रमात शाहिद शेख अॅडव्होकेट खालीद शेख ऍडव्होकेट आशिफ नासिर शेख तसेच प्रमुख पाहुणे म्हणून वसई पोलीस ठाण्याचे भोसले साहेब शिवसेना ज्येष्ठ नेत्या उषाताई मराठे समाजसेवक फारुख मुल्ला साहेब सिटीजन स्कूलचे प्रिन्सिपल अखिल अमरोही सर महापालिक महानगरपालिका वसईचे आरोग्य विभागाचे अधिकारी विकास पाटील सर काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ओनिलाल मेडा शिवसेना युवा नेते सिद्धेश जोगले हातीमौला मशीदचे मौलाना अली हसन साहब समाजसेवक जिया शेख समाजसेवक आनंद मराठे समाजसेवक इरफान सय्यद मित्र परिवार आणि अन्य मान्यवर उपस्थित होते महत्वाची बाब म्हणजे यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेत्या उषाताई मराठे यांच्या समाजासाठी त्यांच्या भावना व समाजकार्याची दखल घेऊन त्यांचे कौतुक करण्यात आले व त्यांना कोळीवाळ्याच्या आई म्हणून संबोधित करण्यात आले तसेच सर्व मान्यवर वकिलांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले होते वसईतील अनेक शाळेच्या सुमारे ऐंशी विद्यार्थ्यांनी सदर कार्यक्रमात सहभाग घेतला व सर्व विद्यार्थ्यांना मेडल आणि खाऊ वाटप करण्यात आले सर्व मान्यवरांचे तसेच सर्व मीडिया प्रभारी यांचे आभार व्यक्त करण्यात आले धन्यवाद ایجوکیشن پر بات نہیں مڑی مسجد اور مندر تک ہم کو اس وقت کر دیا گیا بڑی افسوس کی بات ہے میں نے میرے بچپن میں ایسا فارغ نہیں دیکھا کہ مسجد اور مندر جب ہم سم ہو جائے ہمارے میں نے نہیں دیکھا ایسا فارغ نہ میرے ماں باپ نے دیکھا اور اگر آج ہم تعلیم کی رسی سوچیں گے تو ہمارے بچے اس کو دیکھتے رہے سبھی سے میرا اس کے اندر یہ بولنا ہے کہ تعلیم کی رسی کو اتنی مضبوطی سے پکڑو جیسے ڈاکٹر بھیم راؤ امبیڈکر صاحب بھارت لڑائی تعلیم کی رسی کو پکڑا اور لکھا انہوں نے تو پورے پارلیمنٹ کے اندر کوئی ایسا شخص نہیں تھا جوان کا سدر بن سکے انہوں نے کس طریقے سے تعلیم کی رسی کو پکڑے وہ جب اسکول میں رہے تو کمی سے بتایا گیا ان کی ماں کو پوچھا کہ ماں مجھے نیچے بٹھایا گیا ہے ماں نے کہا کہ کتابوں ملی ہے کہ نیچے بٹھایا جائے انہوں نے کہا کون سی کتاب اور انہوں نے پڑھائی شروع کری ایسی پڑھائی شروع کری انہوں نے کہ انہوں نے کتاب جو آج دیش کے سویدھان کو آج خرید رکھتے ہیں میں مسلمانوں کے حکومت سے کہوں گا کہ جتنے برابر کے ہزار آپ لوگ میرے ہیں

دونوں دس سالوں سے ہم نے نفرت کا بازار پھیلا ہوا ہے بڑی تکلیف ہوتی اس کے اندر لیکن میں یہ بات بالکل صاف انداز میں کہنا چاہوں گا کہ آپ ادرتیں ہوئیں گی ہم سے جو بھی ادھر ہی ہوگا ایسا ادھر ہی ہونے کا ہے کوئی کدھر نہیں جائے گا آپ ان شاء اللہ اس کے اوپر میں کچھ شیر اور اثر عمران فداغوری کے آپ سے بولنا چاہوں گا وقت کے ہاتھی میں بادشاہ سنو وقت کے ہاتھی میں سنو ظلم کے فوج کے کتنے سالار سنو کبھی سنو وقت کے ہاتھ میں بادشاہ سنو, سنو ایسیات کے مگر مت سمجھنا ڈرانے سے ڈر جائیں گے مت سمجھنا ڈرانے سے ہم ڈر جائیں گے اپنی بار ہم حج سے گزر جائیں گے

صرف ایک رنگ کا دیکھ رہے تھے بازار میں اس سمندر میں میں کھو نہیں سکتا میں ایک کسی رنگ کا ہو نہیں سکتا انداز میرا مستق ملن ہے گومت کے میرے سدا کے

त्याच्यामुळे मी सहामध्ये हर काम करते महाराष्ट्रामध्ये पण या मुलांच्या आगळामुळे मी वटेल मध्ये करते म्हणून यांचे अभिनंदन आहे आज कोळीवाड्यामध्ये